तर आज बनवलेली आहे आपण masala dhemas किंवा bharleli dhemas याची भाजी. आणि ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी बाजारातून मी दोनशे पन्नास ग्राम ढेमसं आणली आणि तेही छोट्या साईजचे आणायचे, म्हणजे कोवळे असे ढेमसं आणायचे. मस्त त्याला दोन्ही साईडने कट करून घ्यायचं. सगळ्यात आधी त्याला धुवून घ्यायचं स्वच्छ एक ते दोन पाण्याने, म्हणजे वरची माती वगैरे निघून जाते. आणि धुतल्यानंतर हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला. मध्ये त्याला होल करून घ्यायचं आहे आपल्याला मसाला भरण्यासाठी, आणि आजूबाजूचा जो भाग आहे त्याचा तो तसाच ठेवायचा आहे आतमध्ये, फक्त मी मध्ये त्याला होल करून घेतलेला आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तशा पद्धतीने आपल्याला हे ढेमस तयार करून घ्यायचे आहे. आणि आता सगळे ढेमस माझे इथे तयार करून ठेवले आहे मी. आणि त्यानंतर मसाला बनवण्यासाठी एक मोठा कांदा, एक वाटी खोबरं आणि एक चमचा खसखस असं घेतलं मी. त्यानंतर तवा गरम केला, तव्यावर तेल टाकलं आणि कांदा छान परतवून घ्यायचा. यावर कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान लाल होईपर्यंत. आता बघू शकता तुम्ही कांदा भाजून घेतला आहे आणि एक वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवते. सोबतच मी खोबरं सुद्धा भाजून घेत आहे. खोबरं सुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे छान. खोबरं सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. हे दोन्ही साहित्य भाजून काढून घेतले मी. मिक्सरच्या पॉटमध्ये कांदा आणि खोबरं टाकून घेतलं. त्यानंतर लसूण आणि अद्रक हे टाकून घेतलं. लसूणच्या साधारण दहा बारा पाकळ्या आणि कोथिंबीर टाकली आणि जे खसखस घेतलं होतं आपण ते टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्येच आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. तर चवीनुसार मीठ, म्हणजे भाजीला जितकं मीठ लागेल एक ते दीड चमचा तेवढंही मीठ टाकायचं. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गोडा मसाला यामध्ये टाकून घेतला. तुम्हाला जर गर गरम मसाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरा आणि हे मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे बघू शकता तुम्ही मस्त पेस्ट झालेली आहे याची. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकू शकता तुम्ही. त्यानंतर हा जो मसाला आहे तो या ढेमसमध्ये भरून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडना व्यवस्थित असा दाबून भरायचा. दोन्ही बोटांनी प्रेस करून त्याला भरून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने पूर्ण ढेमसांमध्ये मसाला मी भरून घेतलेला आहे. तुम्हाला दिसू शकते व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने भरला आहे तुम्ही. असा हा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि हे ढेमस पूर्ण तयार झालेले आहे. आता भाजी बनवण्यासाठी जितकं तेल लागतं तितकं मी घेतलं आहे. साधारण दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. भाजीला तेल जास्त असलं तर चांगलीच वाटते भाजी, त्यामुळे तेल दोन ते तीन चमचे घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान फुलली तेलामध्ये की नंतरच यामध्ये ढेमस टाकून घ्यायचे आणि हे ढेमस तेलामध्ये परतवून घ्यायचे. मस्तपैकी झाकण ठेवून हे ढेमस आपल्याला शिजवायचे आहे फक्त तेलामध्ये.
आणि पूर्ण नरम होईपर्यंत हे शिजवायचे आहे. त्यासाठी आपल्याला अधूनमधून पाच पाच मिनिटांनी झाकण उघडून त्याला परतून परतून घ्यायचं, परत झाकण बंद करायचं. असं करून त्याला दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता खूप छान आपले हे ढेमसं शिजलेले आहे आणि मस्तपैकी मसाला पण झालेला आहे तेलात फ्राय आणि ढेमसं पण व्यवस्थित फ्राय झाले. उरलेला जो मसाला होता जो मी छोट्या वाटीत काढून ठेवला होता तो पण यामध्ये टाकून घेतला, व्यवस्थित परतवून घेतला. मसालामध्ये मसाला बनवताना आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त तेलामध्ये शिजवण्याचं काम नाही. मिक्सरच्या पॉटमध्ये जितकंही काही लागलेला मसाला असेल तो पाणी टाकून मी यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर गरम पाणी आवश्यकतेनुसार टाकलं. साधारण एक ते दीड ग्लास तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता आणि नंतर मस्त एक ते दोन उकळी त्याला येऊ दिल्या आणि मस्त उकडून घेतली ही भाजी, व्यवस्थित अशी शिजवून घेतली. रात्रीच्या जेवणात भाकरींबरोबर किंवा गरमागरम चपातीबरोबर ही भाजी खूप छान वाटते. कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.